मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदाचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज आजचा सोलापूर मार्केटमध्ये मोठा बदल झालेला आहे आणि नाफेडनी कांदा खरेदी करायला सुरुवात केलेली आहे आणि निर्यातीलाही परवानगी भेटलेली आहे. निर्यातीला जोर येणार आहे आणि यामुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण जाणून घ्यायचं आहे. संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय असतील आणि कोण कोणते कारणे आहे भाववाढीचे या संदर्भात व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे डा जे व्हिडिओ आहेत तुम्हाला नोटिफिकेशन वगैरे येतील. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकशे पंच्याऐंशी गाडीची आवक आहे. आवक कालच्यापेक्षा थोडी घटलेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घेऊया. आज सोलापूर मार्केटमध्ये हायेस्ट जो बाजारभाव पाहिला असता ते दोन हजार ते एकवीसशे दरम्यान काही वक्कल मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी बाजारभाव पाहिला असता ते आहे एक अठराशे रुपयापासून ते एकोणीसशे रुपयाच्या दरम्यान एक नंबर बाजारभाव पाहिला आहे. तर दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तर हे सगळं जे काही डबल पत्ती कांदा आहे त्यासाठी हा भाव आहे, त्या तो त्या तो भाव आहे. आणि लाल कांदा जो हायेस्ट गेलेला आहे ते सतरा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत गेलेला आहे. सरासरी कालच्या तुलनेने आज बाजारभावामध्ये किंचित वाढ आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढायचे भरपूर संकेत आहे. आणि कसं आहे, सध्या जो कांदा ओला कांदा मार्केटमध्ये असल्या कारणाने तो बाजारभावामध्ये थोडी गिरावट आहे. निश्चितच बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आणि संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुम्हाला जे काही बाजारभाव वाढतील कसे या संदर्भात व्हिडिओ असणार आहे. सगळ्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जो कोणी शेतकरी नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.